नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की मराठा समाजाला सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळावं, कुणबींचे प्रमाणपत्र शोधून त्या ठिकाणी मराठा समाजाला देण्यात यावेत, यासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलन करतायत आणि आता पुन्हा एकदा पंचवीस जानेवारीपासून सामूहिक आमरण उपोषणाचा निर्णय मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे आणि तो अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण होणार आहे. त्या ठिकाणी राज्यातल्या लाखो मराठा बांधवांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावं, उपस्थित व्हावं आणि ज्याला सहन होईल अशा मराठा तरुणांनी त्या ठिकाणी उपोषण सुद्धा करावं असं या ठिकाणी आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे. विशेष म्हणजे पंचवीस जानेवारीला राज्यातल्या कोट्यवधी मराठा समाज हा वेगवेगळ्या वाहनातून, गाड्यांमधून अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी पोहोचावा असं आवाहन सुद्धा जरांगे पाटलांनी या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे जे बोलतात ते मराठा समाज आता ऐकतोय, त्यामुळे कोट्यवधी मराठा समाज जो जरांगे पाटलांवर विश्वास ठेवून आहे तो जरांगे पाटलांच्या आव्हानानंतर maharashtra मध्ये कामाला लागलेला आहे आणि मराठा समाजाच्या वतीनं, मराठा सेवकांच्या वतीनं गुप्त नियोजन maharashtra मध्ये सुरू आहे. पंचवीस जानेवारीला विराट शक्ती प्रदर्शन हे अंतरवाली सराटीमध्ये करण्यासाठी मराठा स्वयंसेवक हे गावगाव जात आहेत, त्या ठिकाणी घरोघर जात आहेत आणि मराठा समाजाला त्या ठिकाणी निमंत्रण देत आहेत की पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसतायत. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटलांची तब्येत बरोबर नाहीये, शरीर त्यांचं साथ देत नाहीये, परंतु मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र आणि ओबीसीचं सरसकट आरक्षण मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही असा इशारा देऊन जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसतायत. वास्तविक पाहता आता या आंदोलनामध्ये किंवा या आमरण उपोषणामध्ये माझा शेवटही होऊ शकतो, माझा अंतही होऊ शकतो असं जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलंय. म्हणजे त्यांच्या मनामध्ये नेमकी काय भूमिका चालली आहे हे या एका वाक्याहून स्पष्ट होतंय. यापूर्वी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की मी माझ्या घरच्यांना या अगोदरच सांगितलेलं आहे, आलो तर मराठा समाजाचं आरक्षण घेऊन येईल, नसता माझा मृतदेह तुम्हाला स्वीकारावा लागेल. म्हणजे माझा जो लढा सुरू आहे, एक तर मला मराठा समाजाला आरक्षण मिळेल किंवा माझा त्या ठिकाणी जीव जाईल, तरीही मी मागं हटणार नाही, अशा पद्धतीने जरांगे पाटील बोललेले आहेत. मित्रांनो, मी यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेले आहे, जरांगे पाटील जे बोलतात ते ते करतात आणि जरांगे पाटील ज्यावेळेस एखादा निर्णय घेतात किंवा एखादा आंदोलन करायची भूमिका घेतात त्यावेळेस त्याचं पूर्ण नियोजन त्यांचं झालेलं असतं. किती दिवस आंदोलन चालेल, किती दिवसापर्यंत आपल्याला थांबायचं नाही हे त्यांचं ठरलेलं असतं. दरम्यानच्या कालावधीमध्ये अनेक निर्णय त्यांनी ऐन वेळेला घेतलेले आहेत. आमरण उपोषण त्या ठिकाणी पुकारलं, उपोषणही सुरू केलं आणि ऐन वेळेला ते माघार घेण्याची भूमिका सुद्धा ते घेतात. कारण जसं राजकीय काही त्या ठिकाणी नीती आणि कूटनीती असते, अगदी तशाच पद्धतीची कूटनीती मनोज जरांगे पाटील प्रत्येक वेळी आपल्या आंदोलनामध्ये वापरतात, हे यापूर्वी आपण पाहिलं होतं. मध्यंतरी आमरण उपोषण सोडून त्यांनी थेट maharashtra चा दौराही सुरू केला होता, घोंगडी बैठकही सुरू केली होती आणि गावात जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधणं आज गरजेचं आहे हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी उपोषण सोडलं होतं, कारण लोकसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी जाहीर झाल्या होत्या. मित्रांनो, या सगळ्या परिस्थितीमध्ये जरांगे पाटील पंचवीस जानेवारीला पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करतायत आणि त्यांनी मराठा समाजाला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे आवाहन केलं होतं की मराठा स्वयंसेवकांनी किंवा सेवकांनी प्रत्येक गावागावात जावं, घराघरात जावं, माझं गाव माझी जबाबदारी असं समजून त्या ठिकाणी समाज बांधवांच्या बैठका घ्याव्यात आणि पंचवीस जानेवारीचं नियोजन करावं असंही आवाहन केलं आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मराठा समाज बांधव हे गुप्त पद्धतीने या ठिकाणी नियोजन करण्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. प्रत्येक गावामध्ये मराठा सेवक जात आहेत, बैठका घेत आहेत, प्रत्येक मराठा समाजाच्या घराघरामध्ये जाऊन ते जरांगे पाटलांचे विचार आणि या आंदोलनामध्ये आपली उपस्थिती का गरजेची आहे हे त्या ठिकाणी समजावून सांगतायत. मराठा समाज बांधव पंचवीस जानेवारीला मोठ्या संख्येनं, लाखो नव्हे तर कोटीच्या संख्येनं पुन्हा एकदा अंतरवाली सराटीकडे येतील अशी स्थिती या ठिकाणी आहे आणि यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर असेल असं सुद्धा चित्र दिसतंय. विशेष म्हणजे मित्रांनो, मराठा समाजाचे जे तरुण तरुणी आहेत, जे शिक्षण घेत आहेत, त्यांना आरक्षणाची नितांत गरज आहे. ई डब्ल्यू एस असेल, एस ई बी सी असेल आणि ओबीसी आरक्षण असेल, या तिन्ही आरक्षणामध्ये मराठा समाजातील तरुण तरुणी या ठिकाणी शिक्षण घेऊन सुद्धा अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे ई डब्ल्यू एस हे जे आरक्षण आहे हे तर सुरू आहे, परंतु एस ई बी सीचं आरक्षण सुद्धा सुरू करावं अशी मागणी जरांगे पाटलांनी तात्काळ केली आहे. जोपर्यंत मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र आणि ओबीसीचं आरक्षण सरसकट मिळत नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी हे दोन्ही आरक्षण सुरू ठेवा आणि विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळू द्या, तो बंद करू नका असं आवाहन सुद्धा सरकारकडे मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. परंतु हे जे आंदोलन चाललेले हे अत्यंत नियोजनबद्ध चाललेले आहे, कारण यामध्ये जे मराठा सेवक किंवा मराठा समाज कोट्यवधीच्या संख्येनं अंतरवाली सराटीत उपस्थित राहणार आहे, यामध्ये सगळे वाहनांचा वापर होणार आहे. यामध्ये टेम्पो असतील, ट्रक असतील, जीप असतील, कार असतील, मोटरसायकल असतील, याही व्यतिरिक्त जाऊन ॲटो रिक्षापासून काही कार्यकर्ते तर बैलगाडीनं सुद्धा जाण्याचं नियोजन करतायत. अनेकांनी अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी राहण्यासाठी यावं, उपोषण जरी तुम्हाला करता नाही आलं तरी पाठिंबा देण्यासाठी तुम्ही इथंच राहावं, इथंच तुमची राहण्याची व्यवस्था करावी असं जरांगे पाटलांनी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मराठा समाज बांधव या ठिकाणी टेंटची तयारी करतायत. जसं आपण पाहतो की मिलिटरी कॅम्प एखादा असतो किंवा पोलीस कॅम्प ज्यावेळेस असतो त्यावेळेस त्या ठिकाणी रावट्या उभा केल्या जातात, कॅम्प उभा तुमच्या झोपड्या उभा केल्या जातात. अगदी तशा पद्धतीनं मराठा समाज बांधव त्या ठिकाणी पोत्यांच्या झोपड्या तयार करण्याच्या तयारीला त्या ठिकाणी लागलेला दिसतोय. कारण तशाच पद्धतीनं तिथं झोपड्याही करायच्या, त्या ठिकाणीच आपली चूल पेटवायची, त्याच ठिकाणी आपल्याला स्वयंपाक पाणी करायचं आणि तिथंच आपल्याला मुक्कामी अनेक दिवस राहायचंय जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. कारण जरांगे पाटलांनी सांगितलंय की हा लढा शेवटचा लढा असेल, कदाचित यामध्ये माझा अंत होऊ शकतो. म्हणजेच मराठा समाजाच्या लक्षात आलेले की जरांगे पाटील आता टोकाची लढाई लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि त्यामध्ये साथ देण्यासाठी मराठा समाज हा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यासाठी गुप्त नियोजन होत आहे. आणि मित्रांनो, ज्या समाज बांधवांना कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र मिळालेले आहेत, त्यांचा त्यामध्ये अनेक ठिकाणी लाभ झालेला आहे, त्यांना फायदा मिळालेला आहे, ते सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती डीएस न्यूजच्या प्रतिनिधीनं आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. एकंदरीत या सगळ्या गुप्त नियोजनापासून maharashtra सरकार, फडणवीस सरकार हे अनभिज्ञ आहे का, यांच्यापासून ही माहिती दूर आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण Devendra Fadanvis यांना मनोज जरांगे पाटलांनी थेट इशारा दिलेला आहे, पंचवीस जानेवारीपर्यंत तुम्ही तात्काळ आम्ही केलेल्या मागण्या मान्य करा, त्या ठिकाणी मराठा मराठा तरुणावर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या, त्यानंतर मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडण्याचं काम बंद आहे ते पुन्हा काम सुरू करा, शिंदे न्यायमूर्ती शिंदे समितीला एक वर्षाचा कालावधी वाढवून द्या, असे एक ना अनेक पद्धतीच्या मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. त्यामध्ये हैदराबाद गॅझेट हे लागू करा ही सुद्धा त्यांची मागणी आहे. आणि हे जर तुम्ही करत नसाल तर पंचवीस जानेवारीच्या नंतर म्हणजेच प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीपासून तुम्हाला मराठा समाज राज्यामध्ये काय करू शकतो हे दिसेल, असा स्पष्ट इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. एकंदरीत पंचवीस जानेवारीच्या या सामूहिक आमरण उपोषणाच्या लढ्यामध्ये गुप्त पद्धतीचं जे नियोजन होतंय याकडे सरकारनं सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे, कारण हे विराट संख्येनं विराट मराठा बांधवांच्या उपस्थितीमध्ये होणारं हे पुन्हा एकदा आमरण उपोषण असेल असं चित्र या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, ही माहिती मला योग्य वाटली, मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुम्ही सुद्धा राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात, वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या भागात राहताय, तुम्हाला काय वाटतंय मनोज जरांगे पाटील यांनी पंचवीस जानेवारीला जे सामूहिक आमरण उपोषण आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे यामध्ये maharashtraतून किती मराठा समाज आणि किती मराठा भगिनी त्या ठिकाणी उपस्थित राहतील, तुमच्या प्र-, परिसरातून काय प्रतिसाद मिळेल, तात्काळ या व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स बॉक्समध्ये निश्चित प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtraतून असते आणि ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. मित्रांनो, पुन्हा जाता जाता विनंती करेल, डीएस news चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. माहिती आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ते शेअर करा, व्हायरल करा आणि डीएस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.